अवधूत चिंतन shri gurudev datt श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आजच्या या दिव्य आणि चमत्कारिक संदेशामध्ये स्वागत आहे. भक्तांनो, आजचा हा दिव्य संदेश स्वामींनी खास तुमच्यासाठी पाठवला आहे. हा संदेश तुम्ही दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. हा संदेश तुमच्या जीवनात काहीतरी अद्वितीय घडवण्यासाठी आला आहे. स्वामी समर्थ महाराजांचे हे वचन ऐकण्यासाठी फक्त 20 मिनिटं शांत मनाने बसून ऐका आणि तुम्हाला नक्कीच दिव्य साक्षात्कार होणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर रोज स्वामी संदेश बघण्यासाठी आपल्या या चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. आज तुमच्या मनातील ती मोठी इच्छा, ती स्वप्न, ती आकांक्षा लवकरच पूर्ण होईल. स्वामींनी तुमच्या त्या इच्छेबद्दल विचार केला आहे आणि तो आदेश पूर्ण होण्यासाठी पुढे पाठवला गेला आहे. त्यामुळे आज हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे कोणताही कंटाळा न करता, कोणताही व्यत्यय न येऊ देता तुमचं मन एकाग्र करा आणि हा संदेश ऐका, कारण स्वामी समर्थ महाराज हे तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक कठीण प्रसंगाचं उत्तर आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन उजळून निघेल. मन लावा, श्रद्धा ठेवा आणि हा संदेश तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे हे जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. त्यांचा हा संदेश एक नवा चमत्कार घडवण्यासाठीच येतो. प्रिय भक्तांनो, जीवनात अनेक वेळा असं होतं की आपण हरतो, निराश होतो आणि वाटतं की काहीही ठीक होणार नाही. पण आज स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही कोणत्याही परिस्थितीला घाबरू नका. आजचा हा दिव्य संदेश जो स्वामींनी तुम्हाला पाठवला आहे तो तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतो. हा संदेश केवळ शब्द नाही, हा तुम्हाला नवी दिशा दाखवणारा, नवी उभारी देणारा एक आशीर्वाद आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनात येणाऱ्या संकटांना घाबरू नका. त्या संकटांना झिडकारण्यासाठी, त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी स्वामींचं नाव नक्की घ्या. स्वामींचा ध्यास धरा आणि पहा तुमच्या जीवनात कसे चमत्कार घडतात. आज तुमचं मन जड असेल, निराश असेल, पण हा संदेश ऐकताना तुमचं मन हलकं होईल आणि तुमचं आयुष्य एका नव्या प्रकाशाने उजळून निघेल. स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्यासाठी एक मार्ग पाठवला आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे हा संदेश शांतपणे ऐकणं. स्वामी भक्तांनो, तुमचं दुःख संपणार आहे. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी समर्थ महाराज तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर देणार आहेत. तुमच्या डोक्यावरून संकटाचं जे काही सावट आहे ते स्वामी समर्थ महाराज हटवणार आहेत. स्वामी समर्थ महाराजांवर निष्ठा ठेवा, तुमचं घर भरभराटीत होईल.
तुमचं मन आणि आयुष्य आनंदाने आणि समृद्धीने परिपूर्ण होईल. भक्तांनो, हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, हा संदेश अनुभवण्यासाठी आहे. स्वामींनी तुम्हाला एक गोष्ट सांगितली आहे, कर्म करत राहा आणि तुमच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे. संकट कितीही मोठी असली तरी ती तुम्हाला एकटं सोडणार नाही. तुमचं आयुष्य कुठे थांबलेलं असेल, तुम्हाला वाटत असेल की पुढे जाणं शक्य नाही, तर आजचा हा संदेश तुम्हाला नवी दिशा दाखवणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन पुन्हा उभं राहणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. स्वामी समर्थ महाराजांचे वचन जो पूर्ण करतो तो एका रात्रीनंतर दुसरी नवी पहाट त्याची सोन्याची असते. तुमचं आयुष्य अंधाराने भरलेलं वाटत असेल, पण हा अंधार दूर करण्यासाठी स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहेत. महाराज सर्व भक्तांना सांगतात, तुमचं दुःख, तुमचं समाधान, तुमचं जे काही वाईट दिवस आहे ती दूर करण्याची ताकद स्वामींनी तुम्हाला दिली आहे. जे काही तुम्हाला हरवलं असं वाटत असेल तर ते लवकरच तुम्हाला परत मिळेल. जे तुम्हाला कमी वाटतंय त्यामध्ये मोठा साठा निर्माण होईल. भक्तांनो, तुमच्या हातातल्या कोणत्याही कार्याला आजपासून नव्या उमेदीने सुरुवात करा. तुम्हाला संकट वाटत असतील, परंतु स्वामींनी तुम्हाला वचन दिलं आहे की प्रत्येक संकट तुमच्या नव्या यशाचं बीज घेऊन येत आहे. भक्तांनो, तुम्हाला कधी असं वाटतं का की तुमचं आयुष्य ठप्प झालंय? तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही यश तुमच्या हातून निसटतंय. आज स्वामी महाराज तुम्हाला सांगत आहेत, ही तुमची वेळ बदलणार आहे. स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यात एक नवा दिवस उगवणार आहेत. स्वामी म्हणतात, तुमचं आयुष्य संकटांनी भरलेलं वाटत असेल, पण ती संकटं फक्त तुमची एक चाचणी आहे, तुमची परीक्षा आहे. ती तुम्हाला थांबवण्यासाठी नाहीत, ती तुम्हाला घडवण्यासाठी आहेत. संकटं कधीही तुमचं आयुष्य संपवण्यासाठी येत नाहीत, ती तुमचं आयुष्य घडवण्यासाठीच येतात. तुमचं ध्येय मोठं आहे, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या अडचणीही मोठ्या असतील, पण त्या अडचणींवर मात करण्याची ताकद फक्त तुमच्यात आहे आणि ती ताकद तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मिळत राहणार आहे. आज तुम्हाला हे सांगायचं आहे की स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. तुमचं जे काही हरवलं आहे ते परत येईल. तुमचं जे काही अडकलं आहे ते मार्गी लागेल. तुम्ही जे काही स्वप्न बघत आहात ते स्वप्न देखील तुमचे पूर्ण होणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, तुमचं मन एका जागी एकाग्र ठेवा, चांगलं कर्म करत राहा. जे काही होतंय ते तुमचं भलं करण्यासाठीच होतंय. तुम्हाला संकटांशी झगडावं लागतंय, कारण तुम्ही मोठं यश मिळवण्यासाठी सज्ज होत आहात. भक्तांनो, हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, तो तुमच्या जीवनाचा मार्गदर्शक बनण्यासाठी आहे. तुमचं मन खंबीर ठेवा, तुमच्या हातातून चांगल्या कर्माची सुरुवात करा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं आयुष्य हे साकार होईल. भक्तांनो, तुम्हाला जे काही मिळालं आहे ते लवकरच तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रार्थना केली आहे ती प्रार्थना पूर्ण होणार आहे. तुम्हाला वाटत असेल की तुमचं दुःख खूप मोठं आहे, पण स्वामींच्या कृपेने ते दुःख आज दूर होईल. तुम्हाला आजपर्यंत जी गोष्ट मिळाली नाही, लवकरच ती गोष्ट तुमच्यापर्यंत येत आहे. स्वामी महाराज म्हणतात, प्रत्येक भक्ताचा आवाज मी ऐकतो. प्रत्येक भक्ताच्या जीवनात चमत्कार घडवणं हेच माझं काम आहे. फक्त तुमचं मन श्रद्धेने भरलेलं असावं. मी तुमच्यासाठी रक्षणाचं कवच बनवून उभा आहे. भिवू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराजांनी हे वचन सर्व भक्तांसाठी पाठवलं आहे. हा संदेश तुमच्या जीवनाचा बदल घडवून आणणारा एक क्षण आहे. स्वामींच्या शिकवणीतून प्रेरणा घ्या, नवीन उभारी घ्या आणि जीवनाला एका नव्या दृष्टिकोनाने जगा. तुमचं जीवन सुंदर होण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमचं संकट कितीही मोठं असलं तरी स्वामी महाराज त्यापेक्षा मोठे आहेत. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ महाराजांनी आपलं जीवन हे खूप प्रभावशाली बनवलं आहे. आपल्याला त्यांची सेवा करण्याची ही संधी त्यांनी दिली आहे. तुमचं आयुष्य जर संकटामध्ये अडकलं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्या अडचणींमागे एक मोठा चमत्कार दडलेला आहे. तो चमत्कार लवकरच वरती येणार आहे. तुमचं कर्म चांगलं ठेवा, कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमच्या पाठीशी आहे. ते तुम्हाला कुठल्याच संकटात जास्त काळ अडकवून देणार नाही. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मनातच स्वामींची कृपा प्रकट होत असते. अडचणींना घाबरू नका, त्या तुम्हाला यशाच्या दिशेने नेणारी एक पायरी आहेत. तुमच्या प्रार्थनेचा आवाज थेट स्वामी समर्थांच्या चरणापर्यंत पोहोचेल. फक्त सेवा करताना श्रद्धा ठेवा आणि त्यावर नक्की कृपा होईल. तुमचं आयुष्य जे काही आज दुःख सहन करत आहे तेच पुढे जाऊन सुखामध्ये बदलणार आहे. तुमचं ध्येय गाठण्यासाठी स्वामी समर्थ महाराज तुमचं रक्षण करत आहेत. तुमचं नुकसान कधीही कायमचं नसतं, ते फक्त मोठ्या फायद्याची सुरुवात असते. आज तुम्ही जे काही गमावलं आहे त्यापेक्षा खूप जास्त तुम्हाला भविष्यामध्ये मिळणार आहे, म्हणून त्याची जास्त चिंता करू नका. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, मी तुमच्या प्रत्येक अश्रूचं मूल्य ओळखतो आणि त्याचं उत्तर आनंदामध्ये देतो. तुम्ही जे काही आज अश्रू ढाळले आहेत त्या अश्रूंची किंमत तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुम्ही जे काही आज पेरलं आहे ते उद्या जाऊन उगवणार आहे आणि त्याचा मोठा मोबदला तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या श्रद्धेचं बीज मोठं वृक्ष बनण्यासाठी मी नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमचं धैर्य कधीही सोडू नका, कारण मी तुम्हाला पुढे नेण्यासाठी तयार आहे. संकट तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर माझी जी कृपा आहे ती वाट पाहण्यासाठी येत असतात. तुमचं मन निश्चित ठेवा, कारण स्वामी महाराज तुम्हाला नव्या उमेदीने उभं करणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण एका नव्या चमत्काराचा आरंभ आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण तुमचं संरक्षण खुद्द श्री स्वामी समर्थ महाराज करत आहेत. तुमचं यश तुमच्या विश्वासात लपलेलं आहे. फक्त श्रद्धा ठेवा. तुमचं हरवलेलं यश तुमच्या ज्या काही कर्माने पुन्हा परत मिळणार आहे. तुमचं आयुष्य आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी स्वामी महाराजांचे चमत्कार नेहमी तुमच्या सोबत आहेत. आजचा हा स्वामींनी पाठवलेला संदेश खूप चमत्कारिक आणि महत्त्वाचा आहे. हा संदेश सर्व स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत ऐकून घ्यायचा आहे. जे स्वामी भक्त आजचा हा संदेश मन लावून लक्षपूर्वक ऐकत आहेत त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुमचं नशीबसुद्धा बदलणार आहे, कारण स्वामी महाराज तुमचं नशीब बदलण्यासाठी तयार आहेत. तुमचं आयुष्य आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तुमच्या इच्छांची पूर्तता लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने होणार आहे. तुमच्या मनात असलेलं दुःख लवकरच संपणार आहे. तुमचं मन तेजस्वी प्रकाशाने भरून जाणार आहे. तुमच्या आयुष्याला एक नवीन उजाळा मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात दडलेलं दुःख आता संपणार आहे. तुम्ही जो काही विचार करत आहात त्या विचाराला चालना देण्यासाठी स्वामींनी मोठा चमत्कार पाठवला आहे. स्वामींची सेवा ज्या भक्तांनी आजपर्यंत मनापासून केली आहे त्या सर्व भक्तांच्या प्रार्थनेला स्वामी आज उत्तर देणार आहेत. तुमच्या जीवनात सुरू असलेलं दुःख, धडपड, जी काही वाईट वृत्ती आहे ती सर्व संपणार आहे. स्वामींकडे प्रार्थना करा की हे स्वामीराया, माझ्या जीवनात नेहमी चांगलं घडू दे. माझ्या हातून झालेल्या चुकांना पदरात घ्या. आजपासून मी कुठल्याही चुका करणार नाही. माझ्या हातून कुणाचं वाईट होऊ देऊ नका. तुम्ही मला मार्ग दाखवा, त्या मार्गावरच मी चालणार आहे. हे स्वामीराया, मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या शत्रूंनाही सद्बुद्धी द्या आणि माझंही मन शांत होऊ द्या. हे स्वामीराया, मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या आयुष्यात चांगल्या व्यक्तींना स्थान द्या. चांगल्या व्यक्तींना माझ्या जीवनामध्ये पाठवा, जे नेहमी मला चांगले सल्ले देतील. माझ्या मनातील सर्व नकारात्मक विचार दूर करा आणि सकारात्मक विचारांचा साठा माझ्या मनामध्ये नेहमी असू द्या. हे स्वामीराया, तुमची कृपा, तुमची शक्ती नेहमी माझं कवच असू द्या. माझ्या कुटुंबाचं रक्षण करा. माझ्या कुटुंबाला योग्य मार्गावर न्या. माझ्या जीवनात सुरू असलेल्या दुःखांना आता समाप्त करा. हे स्वामीराया, मी तुम्हाला विनंती करतो की तुमचं मार्गदर्शन नेहमी माझ्या कानावर पडू द्या. माझ्या जीवनामध्येच सुरू असलेला संघर्ष लवकर संपवा. हे स्वामीराया, माझ्या सर्व इच्छांची लवकरच पूर्तता करा. तुमचे आशीर्वाद माझ्या दिशेने लवकरच पाठवा. स्वामी समर्थ महाराजांना आपण सर्वांनी प्रार्थना केली आहे. ही प्रार्थना लवकरच स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. ज्या भक्तांच्या मनात चांगले विचार आहेत त्यांचं आयुष्य सुंदर होणार आहे.
तुमचं मन संयमी ठेवा, कारण तुमच्या संयमामध्येच यश लपलेलं आहे. तुमचं संकट तुम्हाला संपवणार नाही, तर तुम्हाला घडवणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण एका नव्या चमत्काराचा आरंभ असतो. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण तुमचं संरक्षण श्री स्वामी समर्थ महाराज करत आहेत. तुमचं यश तुमच्या विश्वासात लपलेलं आहे. तुमचा जेवढा श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास आहे, तुमचं यश तेवढंच मोठं असणार आहे. तुमचं हरवलेलं जीवन, तुमचं हरवलेलं यश श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने परत मिळणार आहे. तुमचं आयुष्य आता आनंदाने भरून जाणार आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांची शक्ती नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुमचं मन श्रद्धेने भरलेलं असेल तर कोणतीच अडचण तुमचं काहीही करू शकत नाही. म्हणून मनामध्ये नेहमी श्रद्धा ठेवा. संकट येतात, संकट जातात, परंतु त्या संकटांचा जो सामना करतो तोच आयुष्यामध्ये यशस्वी बनतो. म्हणून संकटांना घाबरायचं नाही, तर संकटांचा आपल्याला सामना करायचा आहे. फक्त दुःख तुमच्याच वाट्याला नाही, तर या विश्वातील प्रत्येक व्यक्तीच्या वाट्याला दुःख आहे. परंतु जो देवाची, परमेश्वराची सेवा करतो त्याच्या वाट्याचं दुःख स्वामी संपवून टाकतात. तुमच्या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी स्वामींचे आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत आहेत. तुमचं मन चांगल्या विचारांनी भरलं पाहिजे, कारण तिथेच श्री स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य असतं. तुमचं सुख तुमच्याकडे परत येणार आहे. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवा. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर देण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची कृपा सदैव तुमच्या सोबत आहेत. तुमचं धैर्य वाढवण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज आशीर्वाद पाठवणार आहे आणि त्या आशीर्वादांनी तुमच्या प्रत्येक गोष्टीला बळ मिळणार आहे. तुमचं संकट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांमध्ये ठेवून निश्चिंत व्हा. तुमचं आयुष्य आनंदी करण्यासाठी फक्त स्वामी समर्थ महाराजांचा एक आशीर्वाद पुरेसा आहे. तुमचं मन चांगलं ठेवा आणि स्वामी समर्थ महाराज तुमचं भविष्य उज्ज्वल करतील. तुमचं दुःख स्वामींकडे पोचलं आहे. आता श्री स्वामी समर्थ महाराज त्याचं उत्तर आनंदामध्ये देणार आहेत. तुमचं आयुष्य संकटांमुळे संपत नाही, ते मोठ्या यशाच्या सुरुवातीसाठी तयार होत आहे. तुमचं हरवलेलं नशीब, तुमची हरवलेली जे काही आनंद आहे तो देखील तुम्हाला लवकरच परत मिळणार आहे. तुमचं आयुष्य नेहमी मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने श्री स्वामी समर्थ महाराज चालवत असतात. तुमचं यश कधीही लांब नाही. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, तुमचं यश लवकरच तुमच्या जवळ येईल. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मनातूनच चमत्काराची सुरुवात होत असते. चमत्कार हा कुठल्याही क्षणी होईल, फक्त त्यासाठी थोडासा वेळ लागेल, कारण माणसाचं कर्म चमत्कार घडवत असतं. कर्म करत राहा, चमत्कार कधीही घडेल.
तुमचं कर्म स्वामींच्या नजरेत आहे आणि स्वामी त्याला फळ देणार आहेत. फक्त तुम्ही निस्वार्थपणे कर्म करत राहा. तुमचं सुख हीच साधना आहे, म्हणून तुमची साधना, तुमचं सुख लवकरच स्वामी तुमच्यापर्यंत पाठवणार आहेत. तुमचं नशीब बदलण्यासाठी आजपासूनच सुरुवात होणार आहे, कारण स्वामींचं लक्ष तुमच्यापर्यंत आलं आहे. तुमचं मन श्रद्धेने भरलं पाहिजे, कारण तेच खऱ्या यशाचं बीज आहे. तुमचं आयुष्य संकटांनी भरलेलं वाटत असेल, नेहमी संकट तुमच्या जीवनामध्ये येत असतील, तर लक्षात ठेवा, ही तर फक्त एक नवीन सुरुवात आहे. यापुढे तुम्हाला आणखी खूप काही सहनही करायचं आहे आणि मिळवायचं देखील आहे. म्हणून या संकटांना घाबरू नका. तुमचं संकट संपवण्यासाठी स्वामींचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत. म्हणून येणाऱ्या कितीही मोठ्या संकटांना घाबरू नका. संकटे किती आहेत याचा विचार करण्यापेक्षा हा विचार करा की स्वामी महाराजांची शक्ती किती मोठी प्रचंड आहे. तुमचं मनामध्ये जेवढा काही संयम असेल तोच संयम तुम्हाला यश प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला यशस्वी करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा फक्त एक चमत्कारच पुरेसा आहे. तुमचं जीवन आनंदाने भरायला फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेची गरज आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमच्यासोबत आहेत. तुमचं आयुष्य सुंदर करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत. तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमच्यासाठी मार्गदर्शन पाठवत आहेत. या मार्गदर्शनाचा उपयोग करून तुम्ही जीवनामध्ये सफलता प्राप्त करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांवर ज्या भक्तांनी मनापासून विश्वास ठेवला आहे त्या सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. जे काही तुम्ही सहन केलं आहे त्याची आता गरज उरणार नाही, कारण स्वामी समर्थ महाराज सर्व वाईट तुमच्या जीवनातून काढून टाकणार आहे. तुमचं दुःख तुमचं समाधान बनवण्याची ताकद ही ठरली आहे. जे काही तुम्हाला हरवतंय ते लवकरच तुम्हाला परत मिळणार आहे. तुम्ही जे काही गमावलं आहे ते सुद्धा तुम्हाला परत मिळेल. जे तुम्हाला काहीतरी कमी वाटतंय तेही भरून निघणार आहे. म्हणून सर्व काही तुमच्या आयुष्यात अलबेल होणार आहे. फक्त आणि फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे, कारण जिथे श्रद्धा आणि भक्ती आहे तिथेच चमत्कार अटळ आहे. स्वामी म्हणतात, तुमचं आयुष्य संकटांनी भरलेलं वाटत असेल तर थोडा वेळ थांबा, थोडंसं मन शांत ठेवा, नमन करा, मस्तकी माझ्या तुमचं मस्तक चरणाशी ठेवा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. संकट कधीच तुमचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी येत नाही, तर संकटे तुम्हाला नवीन मार्ग दाखवण्यासाठी येत असतात. परंतु संकटे आली की आपलं मन हे नेहमी नकारात्मक विचार करत असतं. म्हणून नकारात्मक विचार करण्यापेक्षा त्या संकटांमधून कसा मार्ग काढता येईल, त्या संकटांवर कसा मात करता येईल याचा विचार करा.
स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात असं काही घडेल ज्याचा कधी तुम्ही विचारसुद्धा केला नव्हता. तुमचं मन जर सकारात्मक असेल तर चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागत नाही. फक्त मन सकारात्मक ठेवा. जीवनामध्ये जे काही होतंय त्याला सर्व काही तुमचं कर्म जबाबदार आहे. मग ते चांगल्या गोष्टी असू द्या किंवा वाईट गोष्टी असू द्या. स्वामी समर्थ महाराजांना नेहमी विनंती करा की माझ्या मनातील वाईट विचारांना दूर करा, मला चांगली बुद्धी द्या, माझ्या हातून चांगलं कर्म घडू द्या, माझं घर आनंदाने आणि प्रेमाने भरून टाका. माझ्या आयुष्यात ज्या चांगल्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टी माझ्या जीवनात लवकरात लवकर पाठवा. माझ्या मार्गावर असलेल्या अडचणींना, अडथळ्यांना दूर करा आणि मला योग्य दिशेने पुढं जाण्यासाठी बळ द्या. स्वामी समर्थांना विनंती करा की माझ्या जीवनात आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी मला बळ द्या. माझ्या कुटुंबाचं जीवन, माझ्या कुटुंबाचं आरोग्य आणि सुख नेहमी सुरक्षित ठेवा. स्वामी समर्थ महाराज, माझ्या तुम्ही प्रत्येक कार्यात तुमचा आशीर्वाद असू द्या. श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करा की येथून माग्या झालेल्या चुकांना माफी असावी. आता इथून पुढे माझ्या हातून फक्त आणि फक्त चांगले कर्म घडावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना नेहमी विनंती करत राहा की माझ्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रकाश निर्माण करा. ज्या गोष्टी मला मिळाल्या नाहीत त्या मिळवण्यासाठी तुमचं बळ आणि आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत असू द्या. हे स्वामी राया, माझ्या चुकांवर मला योग्य मार्गदर्शन करा आणि माझं जीवन सफल बनवा. हे स्वामी राया, माझ्या इच्छा आणि स्वप्न पूर्ण होण्यासाठी माझा आत्मविश्वास वाढवा. हे स्वामी राया, माझी अशी विनंती आहे की माझ्या आयुष्यात आनंद, प्रेम आणि शांतता वाढवा. माझं मन शांत ठेवा आणि मला नेहमी सकारात्मक विचार करायला शिकवा. हे स्वामी राया, मला असा आशीर्वाद द्या की मी नेहमी चांगलं वागू शकतो, योग्य विचार करू शकतो आणि कोणालाही मदत करू शकतो. माझ्या आयुष्यात कोणतीही गोष्ट अशक्य राहू नये. तुमचं बळ, तुमचं मार्गदर्शन आणि तुमची कृपा नेहमी माझ्या जीवनामध्ये असू द्या. हे स्वामी समर्थ महाराज, तुम्हीच माझा आधार आहात, तुम्हीच माझं शक्तिस्थान आहात. तुमच्या आशीर्वादाने माझं जीवन सफल बनवा. मी ज्या गोष्टींचा आज विचार करतोय, भविष्यात त्या गोष्टी माझ्या पदरामध्ये पडू द्या. हे स्वामी राया, जीवनामध्ये मी खूप काही सहन केलं आहे. आता मला तुमच्या या प्रचंड शक्तिशाली आशीर्वादांची गरज आहे. कृपया तुमचे आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असू द्या. मी ज्या काही गोष्टींचा विचार करतो आहे त्या गोष्टी मला लवकरात लवकर मिळू द्या.
हे स्वामी राया, माझ्या आयुष्यात जिथे जिथे अंधकार आहे तिथे तिथे तुम्ही प्रकाश नक्की पसरवा. माझ्या मनातील जे काही मी नकारात्मक विचार करतो आहे त्या सर्व नकारात्मक विचारांना दूर करा आणि चांगल्या विचारांना माझ्या मनामध्ये निर्माण करा. माझ्या जीवनात जी काही संकटे आहेत ती तुम्ही तुमच्या कृपादृष्टीने आणि चमत्काराने दूर करून मला योग्य मार्ग दाखवा. हे स्वामी राया, माझी निराशा दूर करा. माझ्या मनातील चिंता आणि दुःख संपवून टाका. माझ्या मनाला शांती द्या. माझ्या मनाला आत्मबळ द्या, जेणेकरून मी कोणत्याही संकटांचा सामना करू शकतो. मला एवढं खंबीर बनवा की कितीही मोठी संकटे माझ्या वाटेला आली तरी मी त्यांना सहज भेदू शकतो, त्यांच्यापासून माझं रक्षण करू शकतो. कृपया मला तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. मला तुमचे आशीर्वाद लवकरात लवकर पाठवा. आपण ही जी प्रार्थना आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांना केली आहे. आता लवकरच आपल्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. सर्व चांगल्या गोष्टी आपल्या जीवनात घडण्यासाठी सुरुवात झाली आहे असं समजा. स्वामींचा हा संदेश ज्या भक्तांनी शेवटपर्यंत ऐकला त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात हीच स्वामींना पुन्हा एकदा विनंती आहे. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा संदेश जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा आणि हा संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत लगेच पाठवा. श्री स्वामी समर्थ. jai jai Swami Samarth. धन्यवाद.